MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संविधान जागर अभियान तर्फे प्रतापूर आणि धावडवाडी येथील जवळपास 25 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. MS Marathi news network मुख्य संपादक मोहम्मद शेख. महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने संविधान जागर अभियान यांच्यातर्फे सर्व शिक्षकांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानिमित्ताने प्रतापूर आणि धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जवळपास 25 शिक्षकांचा शिक्षक सन्मान प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्यामध्ये अंगणवाडी सेविकेपासून ते हायस्कूलचे शिक्षक या सर्वांना गौरवण्यात आले. या प्रमाणपत्र वाटपाचे काम हे संविधान जागर अभियानचे कार्यकर्ते, संविधान प्रसारक अग्रणी सोशल फाउंडेशनचे CEO हजरतली सोनीकर यांच्यातर्फे पार पडले. सोबतच नूरखान पठाण लिखित आपले संविधान आणि कॉ. धनाजी गुरव लिखित लढून मिळवलेली लोकशाही टिकवण्यासाठी हे पुस्तके विद्यालयास भेट म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रतापूरचे अंगणवाडी सेविका आणि प्राथमिक शाळेचे शिक्षक व धावडवाडीचे अंगणवाडी सेविका, प्राथमिक शाळेचे शिक्षक आणि हायस्कूलचे शिक्षक, अध्यक्ष, उपसरपंच युसुफ अली शेख, पत्रकार इम्रान शेख उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.